नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता आपण पोहोचलेलो आहोत देगलूर येथील उपविभागीय कार्यालयाच्या समोर. माझ्या पाठीमागे जे चित्र पाहतात ते आहे उपोषणकर्त्यांचं एक म्हणणं महत्त्वाचं आहे. खरं तर त्यांचं असं म्हणणं आहे की शालेय पोषण आहार समितीच्या माध्यमातून जे शालेय पोषण आहार दिलं जातं त्या ठिकाणी त्यांनी कार्यरत होत्या, पण त्यांच्याकडून खोट्या पद्धतीनं त्यांना माहीत नसताना पगार आणि इतर कामासाठी अ, तुमचा अंगठा हवा आहे, तुमची सही हवी आहे या अनुषंगाने त्यांनी सांगून अ, खोट्या पद्धतीने अंगठा घेतलं आणि त्यानंतर कामावरून टाकलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. नेमकं काय भूमिका आहे, काय त्यांची मागणी आहे ते जाणून घेऊया. अ, तुमचं नाव काय मावशी?
फुलबाई.
अ, पूर्ण नाव काय तुमचं?
फुलबाई मारुती नुचुलवार.
अ,
शाळावर शाळामध्ये झाड लोट करावं, ते बाई आहे ना ते रजी करावं, भांडे झाड हे करायचं.
मग अचानकपणे तुम्हाला आता आज उपोषणाला बसण्याची गरज का आली? उपोषणाला कशासाठी बसल्या तुम्ही?
मला पगार आली नाही, तो दुसरी बाई कस का घेतली म्हणून बसून.
हा, म्हणजे तुमच्या जागेवरती दुसऱ्यांना घेण्यात आलं आहे का?
आले अध्यक्ष आहे ना, त्या अध्यक्षाच्या बायकोला घेतले.
अ, मला सांगा की तुम्ही राजीनामा दिला असं काय अ, म्हणणं आहे?
काही दिलं नाही, अंगठा वरताना करतो म्हणून मी अंगठा केला पैसे पगारसाठी.
अच्छा, म्हणजे तुम्हाला माहीत नव्हतं का की हे जे कागदावरती तुम्ही जे सही करताय, ते अंगठा करता आहात, अ, ते राजीनाम्याचं कागद आहे असं माहीत नव्हतं का नाही?
बारा हमेच. ते कागद बिगद मला माहीत नाही बघा, आता मला लिहिलेच नाही मी. हा स- लिवा म्हणता मला येईना म्हणतं सांग सह्या करा म्हणजे.
हां हां आणि त्यानंतर तुम्हाला काढण्यात आलेलं आहे.
हा काढण्यात आलंय.
आता तुमची मागणी काय आहे?
माझी मागणी काय नाही, माझा पगार मला भेटाव. मी त्या जाग्यात आणखी चार वर्ष करो, पाच वर्ष करो.
मी संघटनेचे जिल्हाध्यक्ष या नात्यानं बोलतो की सदरील अंतापूर येथे शाळेवर हुलूबाई नुचलवार हे सदरील बारा वर्षापासून मदतनीसचे कार्य बजावत असताना तेथील सदरील प्रशासन व मुख्याध्यापक यांनी त्यांना अ, अंगठा घेऊन किंवा त्यांना पगार काढतो असा भूलथापा देऊन अंगठा घेऊन सदरील नंतर राजीनामा लिहून राजीनामा दिले पण त्यांना कामावरून कमी केलेले आहे. शासन निर्णय दोन हजार तेवीसच्या पत्रानुसार त्यांना चुकीच्या पद्धतीनं कामावरून कमी केलेले आहे आणि सदरील महिलेला डॉक्टर पण मेडिकल दिलेलं आहे. त्याच्यामध्ये असा उल्लेख आहे की शालेय पोषण योजनेमध्ये डॉक्टरचा अनफिट देत असलं तर समितीला त्यांना काढायचा अधिकार नाही असं प्रशासनाचं पत्र असून त्या प्रशासनाच्या पत्राच्या आधारे आम्हाला चुकीच्या पद्धतीनं कामावरून कमी केलेले आहे. आम्हाला न्याय मिळाला म्हणून उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणात बसलेला आहे. आम्हाला जर न्याय जर नाही मिळाला तर पुढील उपोषण चालू राहील. आम्ही पुढील दोन दिवसात आत्मदहनाचं पत्र देऊन आम्ही तो उपोषण पुढे आत्मदहनाच्या माध्यमातून चालू ठेवणार आहे, याची प्रशासनाने दखल घ्यावी.